जळगाव शहरात आज महाविकास आघाडीतर्फे राष्ट्रीय महामार्गावर केळी फेकण्यात येऊन सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आला. शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या मागण्यांसाठी महाविकास आघाडीतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येत असून या धरणे आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. केळी पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांना मिळत नाहीये, त्यासह वेगवेगळ्या अडचणींचा सामना करावा लागत असल्याने या समस्या सुटाव्यात या मागणीसाठी आज महाविकास आघाडीतील शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने जळगावातील राष्ट्रवादी केळी राष्ट्रवादी फेक केळी फेकण्यात येऊन सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात येऊन सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आला. अनोख्या आंदोलनातून शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने शासनाचे लक्ष वेधण्यात आले.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. जय भवानी.
आजचं आंदोलन जे आहे तीन दिवसापासून आंदोलन चालू आहे. आजचा आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. शेतकऱ्यांनी पीक विमा केळीचा पीक विमा काढला. एक रुपयाप्रमाणे शेतकऱ्यांना यांनी विमा काढण्यासाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहित केलं, परंतु एक रुपयाचा विमा हा शेतकऱ्यांना आजपर्यंत एक रुपया सुद्धा मिळाला नाही. केळीचा जो पीक विम्याचा प्रीमियम होता हेक्टरी दहा हजार पाचशे रुपये प्रत्येक शेतकऱ्याकडून भरून घेतले, त्यांचं जिओ टॅग केलं, त्यांचे फोटो काढले, त्यांचे सातबारा घेतले, सातबाऱ्यावरती पीक पेरा केळीचा घेतला. परंतु हे सर्व करत असताना यांनी दोन महिन्यामध्ये ज्या वेळेस प्रीमियम घेतला आणि विमा काढून घेतला तर शेतात जायला पाहिजे होतं, चौकशी करायला पाहिजे होती की ह्या शेतात केळी आहे का नाही आहे, आणि जर समजा त्या शेतात केळी नसेल तर त्या शेतकऱ्याचा विमा काढून घ्यायला नको होता, त्यांचा प्रीमियम घ्यायला नको होता. परंतु यांनी प्रीमियम घेऊन घेतला, एक वर्ष उलटून गेलं. ज्या वेळेस पैसे द्यायची वेळ आली, प्रीमियम घेतल्यानंतर ज्यावेळेस विम्याची रक्कम द्यायची वेळ आली, त्या टायमाला हे सर्व नेते मंत्री हे सर्व कमिशनखोर सर्व आज फक्त शेतकऱ्यांच्या हाल अपेष्टा बघते. बऱ्याच दिवसापासून महाविकास आघाडी तालुक्या तालुक्यामध्ये आंदोलन करते, परंतु यांचं दुर्लक्ष आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला पाहिजे, ज्वारीची खरेदी ही पूर्ण झाली पाहिजे. त्याचप्रमाणे दुधाला पाच रुपये जे अनुदान शासनाने डिक्लेअर केलेलं आहे ते अनुदान गाईच्या दुधाला मिळालं पाहिजे. त्याचप्रमाणे कापसाला जो हमी भाव फडणवीस साहेबांनी धुळ्याला, जळगावला, पावळ्याला सभा घेऊन डिक्लेअर केलं ते अनुदान शेतकऱ्याच्या कशा खिशात गेलं पाहिजे. या खोट्या भूलथापांना हे सरकार शेतकऱ्यांना चुते बनवते. या सरकारचा धिक्कार आहे, या मंत्र्यांचा धिक्कार आहे. या मंत्र्यांनी राजीनामे दिलेच पाहिजे. त्यासाठी आम्ही आज केळी रोडावरती फेकली आणि केळ्या शेतकऱ्या मंत्र्यांचा निषेध केला.
लकी अण्णा तुम आगे बढ़ो.